नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा रिव्ह्यू म्हणजेच 10 जानेवारीचा रिव्ह्यू ऐकत आहात. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी नंदिनीचे बाबा तर खूप चिडलेले असतात. ते म्हणतात, मला हे कळत नाही, या जीवाला खरंच नंदिनीबरोबरचं नातं हवं आहे, फक्त त्याला फुकटची प्रसिद्धी हवी आहे. आपल्या घरासमोर आपल्या घराची आपली इज्जत चव्हाट्यावर आणून याला काय सिद्ध करायचं? माझी चेष्टा करतो, माझी लाईव्ह व्हिडिओ काढतो. तेव्हा नंदिनी म्हणते, बाबा असं त्यांनी काहीही केलेलं नाही आहे, ते काय करतात त्यांना सगळे जाणीव आहे त्याची, फक्त व्हिडिओ आधीची प्रॅक्टिस करत होते, ते काही लाईव्ह नव्हते. तेव्हा नंदिनीची आई म्हणते, नंदिनी आणि तुम्ही त्यांचं काही ऐकून घ्यायलाच तयार नव्हतात, त्यांनी काय केलं पाहिजे, मग हा मार्ग निवडला. नंदिनीला म्हणतात, हे बघ, आहे त्या परिस्थितीचा आणि नवऱ्याचा स्वीकार कर, त्यांची एक चूक झाली की त्यांनी विश्वासात घेऊन तुला सांगितलं. तेव्हा नंदिनी म्हणते, पण आई मला या गोष्टीचा राग आहे की मी त्यांना मनापासून आपलं मानलं होतं, तुमची अशी अपेक्षा आहे की मी सगळं विसरून जायचं? मी काही स्विचबोर्डवरचं बटन आहे का? स्विच ऑन केलं म्हणजे 16 डिसेंबरचा दिवस आठवायचा, स्विच ऑफ केलं म्हणजे 16 डिसेंबरचा दिवस विसरायचा? दरवेळेस समजूतदार माणसाने समजून का घ्यायचं? पण नंदिनीची आई म्हणतात, तुझा हाच निर्णय असेल ना, मग बाहेर जाऊन जीवांना सांग की ही रिक्षा घेऊन आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेव्हा नंदिनी म्हणते, मी त्यांना यायला पण सांगितलं नव्हतं आणि जायला पण सांगणार नाही. तेव्हा नंदिनीची आई म्हणते, तुला जर त्यांच्या येण्या जाण्याने फरक पडत नाही, मग काल रात्री त्यांच्यासाठी वरण भाताचं ताट का पाठवलं तुम्हाला? त्यांना रिक्षामध्ये व्यवस्थित झोपता येत नाही आहे म्हणून तू सोफ्यावर अवघडून का झोपलीस? तिच्या हाताला धरून हलवतात, दे ना उत्तर, सांग ना, अगं तू त्याच्या प्रेमात पडली आहेस. नंदिनी पण खाली मान घालून फक्त ऐकत असते. आधीची नंदिनी असती ना तर केव्हाच सगळं सोडून गेली असते. जा स्वतःला आरशात बघ, तेव्हा तुझं मनच तुला सांगेल. जर माणसाचे अपराध लपत नसतील ना तर माणसाचं प्रेमसुद्धा लपत नाही, हे तितकंच खरं आहे. असो, 21 दिवसाचं व्रत घेतले त्यांनी आणि मला खात्री आहे की ते तुला नक्की मिळवणारच. आणि कोणी कितीही वाट अडवली ना तरी प्रेमात वेडी झालेली माणसे त्यांचा रस्ता ते बरोबर शोधतातच. असं म्हणून त्या तिथून निघून जातात. नंतर नंदिनी रूममध्ये येऊन बसते, तेव्हा समोरच आरसा असतो. त्याच वेळेला तिची आई जे बोललेली असते ते सगळे शब्द तिला आठवतात आणि जीवाबद्दल घातलेले जे क्षण असतात तेही आठवतात. तेव्हा थोडी चेहऱ्यावर स्माईल पण असते. त्याच वेळेला जीवा लगेच खिडकीतनं येतो आणि शिट्टी वाजवतो. तर नंदिनी लगेच मागे वळून बघते आणि ती म्हणते, तुम्ही इथून असे कसं काय आलात? तेव्हा जीवा लगेच म्हणतो, तू माझीच आठवण काढत होतीस ना, म्हणून मी लगेच आलो. तेव्हा ती म्हणते, मी तुमची काही आठवण काढत नव्हती. तेव्हा तो म्हणतो, आपल्या पाणीपुरीची शपथ घेऊन सांग, आपल्या ट्विन वॉचवर हात ठेवून सांग की तू आत्ता या पसाऱ्यावाल्याची आठवण नाही काढलीस. आपला आरसा, आपला चहा, आपली मैत्री, आपला वडापाव, आपले 100चे 5 गजरे, सगळ्यांची शपथ घे आणि सांग की तू मला मिस करत नव्हती. लगेच नंदिनी म्हणते, हो हो हो, मी आठवत होते तुम्हाला.
आत्ताच नाही तर 16 डिसेंबरनंतर प्रत्येक दिवस मी आठवण काढत होती. नंतर ती 16 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंतचे सगळे नंबर बोलते. सांगते की या सगळ्या दिवशी मी तुमची खूप खूप आठवण काढत होती, कारण माझं तुमच्यावर प्रेम आणि 16 डिसेंबरच्या रात्री मी तुम्हाला प्रपोज करणार होती, माझं प्रेम कबूल करणार होती आणि सांगून टाकणार होते की बस झाला डिवोर्सचा खेळ, मला तुमच्यासोबत संसाराचा खेळ खेळायचा आहे. का खरं बोलला नाही माझ्याबरोबर? तेव्हा जीवा म्हणतो, तेव्हा मला तुला गमून बसण्याची भीती वाटत होती म्हणून मी तुला काही सांगितलं नाही. तिने म्हणते, पण मग आता आपल्या हातात काय राहिलं, फक्त शून्य ना. तेव्हा जीवा म्हणतो, या शून्याची किंमत आपण एकत्र आलो तर वाढवू शकतो ना. ठीक आहे ना, करूया गोड आठवणींचा गुणाकार, वाईट गोष्टी वजा करून टाकूया. आपण ठरवलं ना तर नात्यांचं समीकरण बांधूच शकतो. आपल्या विश्वासाच्या धाग्याने घट्ट बांधूया ना, प्लीज प्लीज. तिने म्हणते, काही गरज नाही आहे, तुम्ही मुद्दाम मला त्रास देण्यासाठी असे वागलं ना. तेव्हा तो म्हणतो, नाही गं, मी कशाला त्रास देईल तुला. तेव्हा नंदिनी लगेच त्याला मारते, खोटं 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 म्हणून त्याला अशा हातावर फटके देत राहते. तितक्यात तो नाटक करतो, आ ऊ लागलं मला, इथे लागलं, इथे लागलं. तेव्हा नंदिनी लगेच फुंकर घालते. तेव्हा ती म्हणते, खरंच लागलं का, कुठे लागलं? तेव्हा तो लगेच आधी हाताला दाखवतो, मानेला दाखवतो, नंतर गालाला दाखवतो. तितक्यात तिच्या लक्षात येतं की हा नाटक करतोय. नंतर लगेच जोरजोरात हसतो आणि ती म्हणते, तुम्ही परत फसवताय ना मला, मी नाही बोलणार जा. तर लगेच तो तिच्याजवळ येतो आणि तिला मागच्या बाजूने मिठी मारतो आणि म्हणतो, तुझी मस्करी नाही केली, तुझी फिरकी नाही घेतली तर काय केलं यार, सोड ना सगळं आणि चल ना घरी, आपला पसारा आपल्याला बोलवतोय, आपली पेट्रोल भरलेली बाईक आपल्याला बोलवते, चलो आज कुछ तुफानी करते हे. लगेच म्हणते, त्याला मागे लोटते आणि म्हणते अजिबात नाही. तर तो म्हणतो, प्रेमात तर एक चूक माफ असते ना. तेव्हा ती त्याला म्हणते, प्रॉमिस करा मला इथून पुढे असं करणार नाही. तेव्हा तो तिच्या हातावर जीवानंदिनी नाव लिहितो आणि म्हणतो, मी प्रॉमिस करतो की इथून पुढे मी असं करणार नाही. त्याच हाताने लगेच सटकन त्याच्या गालावर एक ठेवून देते. तो म्हणतो, आता हे का मारलं तुम्हाला? हे तुम्ही दिलेल्या मला त्रासासाठी. त्यानंतर दोघेही मिठी मारतात. लगेच तिला 16 डिसेंबरचा दिवस आठवतो, तो फोटोज वगैरे सगळे. लगेच ती तोंडावर हात ठेवते आणि म्हणते, नाही नाही, मी तुम्हाला कशी माफ करणार आहे. पण हे सगळं तिचं स्वप्न असतं, दूर व्हा माझ्याजवळून. इकडे तिकडे बघते तर जीवा तिथे नसतो. त्यानंतर नंदिनीचे बाबा तिथे येतात, तुझ्या मनाची घालमेल मला समजतीये. तेव्हा ती म्हणते, नाही बाबा असं काही नाही, तुम्ही आज घरी आहात तर थोडे योगा करा. मग ती नंतर योगा करायला त्यांना सांगते, तर ते योगा करायला बसतात. तिथे जीवा पण येऊन बसतो योगा करायला आणि तो त्यांना म्हणतो की तुम्ही माझ्याबरोबर योगा करताना हराल, मला इथे बसू देत नाही ना. ते लगेच म्हणतात, हा काही खेळ नाही आहे याच्यामध्ये हारजीत करायला आणि तुझ्याबरोबर कॉम्पिटिशन करायला, मी काय तुझ्यासारखा लहान नाही आहे, तू आधी इथून उठ. तेव्हा जीवा लगेच म्हणतो, तुम्ही हाराल म्हणून मला उठवताय, कारण माझा ओम दीर्घ लागतो म्हणून ना. लगेच ते हसतात आणि म्हणतात, तुझा ओम दीर्घ? तर तो लगेच ओम करून दाखवतो, त्याच्यामधले उहू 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 करतो. त्याला का ओम बोलायला जमत नाही, तर ते हसतात.
तर जीवा म्हणतो, अहो ते काय आहे ना, मुंबईची हवा थोडी खराब आहे ना. तेव्हा नंदिनीचे बाबा म्हणता, मुंबईची हवा नाही खराब, तुझी बुद्धी खराब आहे. तुझा हा अति उत्साह, खिदळणं, हसणं हे तुझ्याकडेच ठेव. आपण जास्त बोललो म्हणजे आपण खूप हुशार असं होत नाही. नंदिनीने तुझ्या सगळ्या आवडीनिवडी, तुझी सवय सगळं सांभाळलं, पण तिला काय मिळालं? तिला आता मी काहीही भोगू देणार नाही. तर हा भाग इथेच संपतो. पुढील भागात बघायला मिळतं की काव्या छान साडी नेसून आलेली असते, ती खूपच छान दिसते. रम्याची तर लगेच विकेट पडते आणि दुसऱ्या बाजूनी पार्थ येत असतो स्टडी रूममध्ये. तो त्याची त्याची काहीतरी फाईल उघडून चाललं असतं त्याचं बघणं आणि तिथून जात असतो. तितक्यात तिथून काव्या पण जाते आणि दोघांचा एकमेकाला धक्का लागतो. काव्या पडणार तितक्यात तो तिला सावरतो. बराच वेळ ते त्याच पोजमध्ये असतात एकमेकाच्या मिठीत. हे बघून रम्या तर खूप तिळपापड होतो तिचा. तितक्यात रम्या त्याला बाजूला करायला जाते, तर तिथे एक कागद असतो, त्याच्यावरून तिचा पाय सटकतो आणि ती खाली पडते. तर ती लगेच पार्थला आवाज देते, अरे पार्थ मी पडली बघ ना, मला हात तरी दे. तेव्हा काव्या काही त्याला हात देऊ देत नाही. पार्थ हात समोर करतो, पण काव्या लगेच म्हणते, अगं मी आहे ना तुला हात द्यायला, आणि यापुढे कधीही पडलीस ना तर मला हाक मार, मी तुला पुरून उरेल. तर आजचा भाग इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटूया लग्नानंतर होईलच प्रेमच्या पुढच्या रिव्ह्यूमध्ये. तर तुम्हाला आजचा रिव्ह्यू आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Tata, bye and take care.